नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत मालेगाव बाह्य विधानसभा मतदारसंघातील तत्कालीन सार्वजनिक बांधकाम मंत्री आणि नाशिकचे माजी पालकमंत्री दादा भुसे यांनी पाचव्यांदा विधानसभा निवडणुकीत बाजी मारली आहे. एवढंच नाही तर दादा भुसेंवर राज्याचे माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शालेय शिक्षण मंत्री पदाच्या रूपानं दादा भुसे यांना पुन्हा नवीन जबाबदारी सोपवली आहे. दादा भुसे यांना मंत्रिपद मिळाल्यानं नाशिक शिवसेनेच्या वतीनं भव्य सत्कार करण्यात आला. शिवसेना उपनेते अजय बोरस्ते यांच्या संकल्पनेतून या सत्कार सोहळ्यात दादा भुसे यांची पुस्तक तुला करण्यात आली. मात्र दादा भुसे यांनी या पुस्तक तुलेचा सन्मान राखत तराजूमध्ये स्वतः बसण्याऐवजी वजनाला महत्त्व दिलंय. त्यामुळे पुन्हा एकदा शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी आपल्या पदाचा सन्मान राखत सरस्वतीचे एक प्रकारे पूजन केले आहे. या सत्कार सोहळ्याप्रसंगी शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे, उपनेते अजय बोरस्ते, माजी खासदार हेमंत गोडसे, माजी आमदार धनराज महाले, जिल्हाप्रमुख अनिल ढिकले, महिला जिल्हाप्रमुख सुवर्णा मटाले, माजी नगरसेवक RD Dhongade, Sangeeta Khodana, Vaishali Dani, Asmita Deshmane यांच्यासह पदाधिकारी आणि मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या सत्कार सोहळ्याच्या निमित्तानं आगामी नाशिक महानगरपालिका आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत पदाधिकाऱ्यांनी झपाटून कामाला लागण्याचे आदेश शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी दिले.
आपल्याला विनंती असणार आहे की फील्डवर आपण काम करू. तुम्हाला दिसून येईल, शालेय शिक्षण मंत्री कधीतरी पालघर, डहाणू, मोखाड्याच्या एखाद्या शाळेत दिसेल, कधी नाशिकच्या महानगरपालिकेच्या किंवा एखाद्या खाजगी पण शाळेत दिसेल, कधी गडचिरोलीच्या. कारण हे माननीय एकनाथजी शिंदे साहेबांचे आदेश आहेत. काही गोष्टी नुसत्या बोलून होत नाही, नुसतं कार्यालयात बसून होत नाही, फील्डवर काम करायला पाहिजे. आणि शिवसैनिकांना हे काही नवीन नाही आणि म्हणून आपण सर्वजण फील्डवर काम करणारे कार्यकर्ते आहोत, शिवसैनिक आहोत. आणखी थोडं जोमाने जर आपण काम केलं, पूर्वी आपण जे काही कार्य असंही करतच असतो, पण तास दोन तास जर आणखी जास्तीचा वेळ दिला. आणि आप्पा, माझी तुम्हाला विनंती आहे, आता बाकीच्या म्हणजे सर्व नेत्यांनी एकत्रितपणे, संघटितपणे, कोणामध्येही काही किंतु परंतु न ठेवता येणाऱ्या आता प्रमुख नेत्यांच्या निवडणुका झाला, आता मायासारख्याच्या, आता आपल्या ज्याने जीवाचं रान केलेलं आहे त्या कार्यकर्त्यांच्या साठीच्या पुढच्या निवडणुका आणि त्यांचा तो कार्यकाळ असणार आहे. आणि म्हणून आमच्या सारख्यांची जबाबदारी आहे की ज्या कार्यकर्त्यांच्या जीवावर आज दादा भुसे सारखा कार्यकर्ता असेल तर त्या कार्यकर्त्यांना पण तिथं संधी उपलब्ध झाली पाहिजे, त्यांना पण न्याय मिळाला पाहिजे. आणि त्यासाठी पण तुम्ही काळजी करू नका, पूर्ण शक्तीनिशी
केलंय. कशामध्ये? विधानसभेमध्ये. तुम्ही बघितलं असेल लोकसभेत सुद्धा आपला स्ट्राईक रेट हा सगळ्यात चांगला होता. परंतु आता वेळ तुमची आमची आहे, कारण आता स्थानिक स्वराज्य येऊन पडलेलं आहे. आता नगरपालिका असतील, महानगरपालिका असतील, जिल्हा परिषदा असतील, पंचायत समित्या असतील, नगर परिषदा असतील, कॅन्टोन्मेंट बोर्ड असेल, या ठिकाणी आपला हा भगवा फडकवायचं काम तुमचं आणि आमचं आहे आणि त्यासाठी आजपासून आपल्याला कामाला लागायचं आहे. त्यामुळे मी जास्त वेळ न घेता दादासाहेब आपण या ठिकाणी उपस्थित राहिला, शिवसेना पक्षाच्या वतीनं आम्ही सर्वजण आपले जोरदार स्वागत करतो.
नवनिर्वाचित शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्या सत्कार सोहळ्याप्रसंगी मिसळ पार्टीचंही आयोजन करण्यात आलं होतं. प्रतिनिधी उमेश अवणकर, Disha News, नाशिक.